मराठी तसेच हिंदी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री Priya Marathe यांचे एकतीस ऑगस्ट रोजी निधन झाले. गेल्या काही वर्षांपासून कर्करोगाशी झुंज देत असलेल्या प्रियानी सकाळी चारच्या सुमारास मीरा रोड येथील निवासस्थानी अखेरचा श्वास घेतला. Priya Marathe या ज्येष्ठ अभिनेते श्रीकांत मोघे यांची सून व अभिनेता शंतनू मोघे यांची पत्नी होत्या. प्रियाने दूरदर्शनवरील या सुखांनो या या मालिकेतून अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. त्यानंतर चार दिवस सासूचे, तू तिथे मी, ऑलमोस्ट सुफळ संपूर्ण, येऊ कशी कशी मी नांदायला अशा लोकप्रिय मालिकेमध्ये तिने काम केले. तुझेच मी गीत गात आहे या मालिकेतील मोनिका ही नकारात्मक भूमिका विशेष गाजली. मराठीसोबतच प्रियाने हिंदी मालिकेतूनही आपली वेगळी छाप सोडली. पवित्र रिश्ता, उतरन, कसम से, बडे अच्छे लगते हैं या मालिकेमधील भूमिकेमुळे ती घराघरात पोहोचली होती. अभिनेत्रीची शेवटची सोशल मीडिया पोस्ट अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीची असून त्यात तिने पती शंतनूसोबतचे फोटो शेअर केले होते. त्यानंतर ती सोशल मीडियावर फारशी सक्रिय नव्हती. Priya Marathe ही कर्करोगाशी झुंज देत असल्याची माहिती अभिनय क्षेत्रातील फारशा कुणाला माहीत नव्हती. मात्र बऱ्याच महिन्यांपासून ती कर्करोगावर उपचार घेत असल्याचं सांगितलं जात आहे. मनोरंजन विश्वात दमदार छाप सोडणाऱ्या तरुण अभिनेत्रीचे अकाली झालेले निधन हे मराठीसह हिंदी सृष्टीसाठी दुःखद व धक्कादायक ठरले आहे.